मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे गोट फार्म मधील शेळ्या पिल्ल तेरा नगाचा पूर्ण लॉट, गव्हाणी आणि एक कुट्टी मशीन. हे पहा, तेरा नगामधले हे सहा पिल्ल पहा. बाकी पुढे पाहूया. हे सहा पिल्ल आहेत सिरोही आणि सोजत, पाच पाटी आणि एक बोकड. तीन ते साडेतीन महिन्याचे पिल्ल आहेत हे. एक बोकड आणि पाच पाटी, सिरोही आणि सोजत. हे सहा पिल्ल. आणि यानंतर या दोन सिरोही क्रॉस पाटी पहा. या पाच महिन्याच्या दोन पाटी आहेत सिरोही क्रॉस, या दोन पाटी. यानंतर या दोन शिरोई शेळ्या पहा. या चार दात झालेल्या अडीच महिने गाभण आहेत दोन्ही शेळ्या. शिरोई चार दात अडीच महिने गाभण. आणि यानंतर सोजत या दोन शेळ्या पहा. या पण चार दातावर आहेत, एक खाली आहे, एक साडेतीन महिने गाभण आहे. सोजत चार दात, एक खाली, एक साडेतीन महिने गाभण. आणि ही कुट्टी मशीन आणि प्लास्टिक गव्हाणी पहा. ही कुट्टी मशीन आहे, सिंगल फेस, सहा महिने वापरलेले आहे. आणि प्लास्टिक गव्हाणी आहेत आठ आणि पाण्याचे टबही आहेत सहा. सर्व विक्रीसाठी आहेत. हे पाहू शकता आपण, तेरा नग आहेत हे. सहा पिल्ल आहेत शिरोई सोजत, शिरोई क्रॉस दोन पाटी, दोन शिरोई शेळ्या, दोन सोजत शेळ्या आणि एक बोर जातीची पाट पण आहे. गाव कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर सत्त्याण्णव अठ्ठावन्न नव्वद. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.